अजित पवार यांनी एक महत्त्वाची बैठक आज बोलावली आहे. मशिदींवरच्या भोंग्यांबाबतची ही बैठक आहे. राज्याचे पोलीस महासंचालक, Mumbai पोलीस आयुक्त त्यासाठी उपस्थित राहणार आहेत. थोड्याच वेळात सह्याद्री अतिथीगृह इथं बैठक पार पडणार आहे. शिष्टमंडळात जलालुद्दीन नवाब मलिक, अबू आझमी, मनोज जामसुतकर, नसीम सिद्दीकी, वारिस पठाण उपस्थित राहणार आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. धनंजय, साधारण किती वाजता बैठक सुरू होणार आहे आणि आता कोण कोण तिथे पोहोचलंय का बैठकीसाठी?
रिद्धी, सध्या मी सह्याद्री अतिथीगृहावरच आहे आणि आपण जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर Mumbai पोलीस आयुक्त देवेंद्र भारती असतील आणि मुस्लिम आमदार आहेत, काही माजी आमदार आहेत किंवा मुस्लिम जे शिष्टमंडळ आहे नेत्यांचं, त्यांना सुद्धा आजच्या या बैठकीसाठी बोलवण्यात आलं होतं. त्यामुळे अबू आझमी असेल, जिशान सिद्दीकी असतील, नवाब मलिक असतील, हे सर्व पोहोचलेले असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर मस्जिदीवरच्या भोंगे उतरवण्यासंदर्भात काही दिवसांपूर्वी नवाब मलिक असतील, सना मलिक असतील, आमदार जिशान सिद्दीकी असतील, माजी आमदार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना एक पत्र दिलं होतं आणि यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की पोलीस जे आहेत ते सहकार्य करत नाही आणि कोणीतरी तक्रार दिल्यानंतर मस्जिदीवरचे भोंगे हे उतरवले जातात. हायकोर्टाने असं कुठेही म्हटलेलं नाहीये की मस्जिदीवरचे भोंगे उतरवा, त्यामध्ये डेसिबलची मर्यादा देण्यात आली आणि त्याचं उल्लंघन झालं तर त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी असं या ठिकाणी नमूद करण्यात आलं होतं. मात्र सरसकट हे मस्जिदीवरचे भोंगे उतरवले जात आहेत आणि कुठेही मुस्लिम समाजाला सहकार्य केलं जात नाही अशी तक्रार जी आहे, अशी जी तक्रार ती उपमुख्यमंत्र्यांकडे केली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी आज 8:30 वाजता ही बैठक बोलावली आणि या बैठकीला आता थोड्या वेळात सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर कोर्टाने 45 ते 55 डेसिबल पर्यंत ची मर्यादा जी आहे ती दिलेली आहे आणि त्याचबरोबर वेळेची मर्यादा सुद्धा आहे. सकाळी 6 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंतची वेळेची मर्यादा आहे आणि या वेळेमध्ये जर आपण पाहिलं तर या वेळेमध्ये ज्या डेसिबल कोर्टाने दिलेले आहेत त्या डेसिबलमध्येच भोंगे हे वाजले पाहिजे अशी यामध्ये अट आहे, अन्यथा उल्लंघन केल्यावर स्थानिक पोलिसांनी कारवाई करावी.
जी. अगदी अगदी निश्चित. आणि त्याच्यामुळे नेमकं बैठकीत काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी धनंजय.